मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेसाठी आनंदाची बातमी तर भाजप शिंदे गटासाठी धोक्याची घंटा. उद्धव ठाकरे लोकप्रिय नेते तर अमित शहा विश्वासघातकी. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, संघ आणि भाजपने एक सर्वे केला. तुमच्या मनातील लोकप्रिय नेता कोण असा प्रश्न करण्यात आला. त्यावर जनतेने मत आपलं या ठिकाणी व्यक्त केले. उद्धव ठाकरेवरचं आमचा विश्वास आहे, उद्धव ठाकरेच लोकप्रिय नेते आहेत. अमित शहानी अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद देऊ असं म्हटलं होतं, मात्र त्यांनी नंतर शब्द फिरवला. उद्धव साहेबांचा विश्वासघात केला, शिवसेना पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंच्या अनेक नेत्यांवर ईडींच्या कारवाया केल्या, हे राज्यातील बहुसंख्य लोकांना आता खरं पटलं आहे. अमित शहापेक्षा उद्धव ठाकरेच आमचा जास्त विश्वास आहे असं राज्यातील जनतेचं म्हणणं आहे. त्यामुळे आता या सर्वेने भाजप व शिंदे गटात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या मनातील लोकप्रिय नेता कोण? उद्धव ठाकरे, अमित शहा, नरेंद्र मोदी की देवेंद्र फडणवीस? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.